रविवार, 29 जून 2025. संत पेत्र व संत पौल प्रेषित सोहळा. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. फिलिप्पाच्या कैसरियाकडल्या भागात गेल्यावर येशूने आपल्या शिष्यांना विचारले, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? ते म्हणाले, कोणी स्नानसंस्कार करणारा योहान, कोणी एलिया, कोणी यिर्मया किंवा संदेष्ट्यातील कोणी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त, जिवंत देवाचे पुत्र आहात. येशूने त्याला म्हटले, शिमोन बारयोना, धन्य तुझी, कारण मांस आणि रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रकट केले आहे. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन आणि तिच्यापुढे अधोलोकाच्या द्वारांचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्गराज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. चिंतन. संत पीटर व पॉल हे सुरुवातीच्या ख्रिस्तसभेमधील दोन मूलभूत व्यक्तिमत्वे, ज्यांचे जीवन, विश्वास, नेतृत्व आणि परमेश्वराच्या कृपेमुळे त्यांच्यात घडून आलेले परिवर्तन याचा जातिवंत नमुना आहे. जो भित्रा होता, उतावीळ होता, कमजोर होता, तोच पेत्र प्रभूच्या स्पर्शाने पावन होऊन ख्रिस्ताने उभारलेल्या ख्रिस्तसभेचे नेतृत्व करण्याएवढा भक्कम झाला. हा त्यांच्यात झालेला आमूलाग्र बदल. परमेश्वराठायी प्रत्येकाला बदलण्याची संधी मिळते. तसेच परमेश्वर आपल्या अपूर्णतेतून पूर्णत्वास नेऊ शकतो हे दाखवून देते. तर मूळतः ख्रिस्तीजनांचा छळ करणारा पॉल ख्रिस्ताबरोबरच्या एका दिव्य भेटीमुळे आंतरबाह्य त्याचा जाज्वल प्रेषित व प्रचारक बनला. हा बदल डोळे दिपविणारा आहे. परमेश्वराची अमर्याद दया, क्षमा व त्याचे प्रेम व सामर्थ्य हे पॉलच्या बाबतीत आपल्याला प्रकर्षाने जाणवते. सुटका होण्याची सर्व आशा मावळलेली असते व मार्ग बंद झालेले असतात. अशा वेळी परमेश्वराचा दूत पेत्राला बंदिवासातून चमत्काररित्या मुक्त करतो.
आपल्या सुटकेसाठी कार्यरत असलेल्या देवाच्या सामर्थ्यशाली कृत्याचे ही घटना वर्णन करते. आजच्या स्तोत्रात याच विचाराची पुनरावृत्ती आपल्यासमोर येते, जेथे स्तोत्रकार आपल्याला दिलासा देतो की जे त्याला शोधतात त्यांना तो सापडतोच सापडतो. जे परमेश्वराचा धावा करतात त्यांच्या हाकेला तो निश्चितच धावतो व त्यांची अडचणींतून सोडवणूक करतो. थोडक्यात, आजच्या दोन्ही संतांचे जीवन आद्य ख्रिस्तसभेच्या जडणघडणीत मानवी दुर्बलतेबरोबरच परमेश्वराच्या सामर्थ्याचे आपल्याला जवळून दर्शन घडवते व त्याचबरोबर परिवर्तनाची संधी परमेश्वर प्रत्येकाला देतो या वास्तवतेवर शिक्कामोर्तब करते. म्हणूनच आज पीटर व पॉल यांचा सन्मान करत असताना आपला ख्रिस्तावरील आपला विश्वास अधिक दृढ करण्यासाठी आणि आपल्या ख्रिस्ती पाचारणाला पूर्ण करण्याचा आपला संकल्प मजबूत करण्यासाठी आपण त्यांच्या मध्यस्थीची मागणी करूया.